हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज मी जाणार आहे गावाकडे, कारण त्या ठिकाणी एक गेट टुगेदर आहे. 20 वर्षातून सगळेजण गेट टुगेदर भरवत आहेत. असे काही वर्गातले मित्र आहेत, म्हणजे माझे नाही, ते आपापले मित्र आहेत. तर त्यांचा मी एक छोटासा होम मिनिस्टर टाईप कार्यक्रम घेणार आहे आणि थोडंसं एंटरटेनही करणार आहे. तर चला जाऊया आज गावाकडे, बघूया शाळेतल्या कॉलेजमधल्या जुन्या आठवणी कशा असतात ते. तर सकाळ सकाळ पूजाने बनवलाय चहा, अंडे करपून टाकले सगळे. कृष्ण इकडे अंडे खा.
ते
लय चहा देऊ नको गोड आणि बेंड उठायले पूजा. चहा आणि खऱ्या हाकलाय लागली गड्यात. काय?
हे मुंगी.
कशात?
हे.
प्लास्टर मध्ये मुंगी शिरली का? खांजवती, वळवळ करते, आंघोळ घालायची तिला?
नाही.
मग कुठे शिरली या?
आतमध्ये.
तर आता कृष्णाचं सगळं बरं होत आलंय ना, तर त्यामुळे बघा हे सगळं डिले झालंय हा. आणि ह्याच्यात हात घालतोय आणि ते गुदू गुदू करते, त्यामुळे त्याला वाटतंय मुंगी आहे आतमध्ये. मुंगी नाही बाळा, नाही नाही मुंगी. राहू दे, थांबते काढा, उद्या जायचं दवाखान्यात. राहू दे आजच्या दिवस, चल. दर लहानपणी आमच्या आई बापा असंच रुपया द्यायची कुठं जाताना, ते 5 रुपये देतोय तुला, घे.
आम्हाला अजून एक 5 रुपये.
काय तर वय जा. तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट जिंतीला, थोडस थांबू आणि तिथून गावाकडं. काय?
शंभूदाकडे पैसेतले.
होय.
हा.
ए शंभू, चल बस र.
बाबा, शंभूदाकडे पैसे.
काढ तिला पिवडे, ए पिवडे, ए.
चल उधर.
गणित उतर.
ए, उधर चल. थांबा थांबा, तिला घेतो, थांबा.
लगेच हा.
शंभूदाकडे पैसे.
बर बर बर, असू दे असू दे पिवळ.
तुमचा ती पैसे.
असू दे ना, ते शंभू दादा पण आपलाच आहे. जाता जाता म्हटलं एक ड्रेस घेऊन जावं, कारण घरी काय इस्त्री केलेले ड्रेसच नव्हते आणि एमर्जन्सी कुठं करू काय, त्याच्यामुळे म्हणलं डायरेक्ट नवीन ड्रेस घेऊन जावं कार्यक्रमासाठी. सो चला आता पॅन्ट घेऊया मस्तपैकी. हा फायनली ड्रेस सिलेक्ट केलाय मी असा. हा कुठला कलर आहे दादा? हा माहित नाही. <laughs> आकाशी, डार्क आकाशी काहीतरी इंग्लिशमध्ये म्हणतात, आपल्याला माहित नाही. आता आम्ही पोहोचलोय जीवरवाडीला आणि आम्ही आता कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचंय आपल्याला. तर इथं आता बघा सागर नाही घरी, सागर कुठंतरी गेला, सुट्टीचा असेल बहुतेक मला वाटतंय. आहे का कोण घरात? आहे का नाही? लगाच घर उघडं ठेवूनच कोणीकडे कार्यक्रम? कोण आहे? अगं वय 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 चुटे, डोळ्याला दिसत नाही पण कॅमेरा दिसते. हा चिप जिमी जिमी मामाय मामाय बाबा मामाय धरशील पॅन्ट मिंट, आताच कपडे घेतल्यात नवीन. उड्या बिड्या हाणची लागा सुटे ही लाईट लाव तिकडं घरबड आणि नको ती चाव बिवल बाबा सर.
हाणत नाही ए, जा.
ए, जा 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 तू ए, अंगाव नको लाड तुझा माहिती मला. हा, अगं, आवाज मी जरा नाक लावू नको बा, कार्यक्रमाला जायचंय मला. होय तिकडं. हा अगं होय तिकडं म्हणले आई का अंगावर कुठं येते या? हा?
तिकडे चल चल.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा जिमी. औ उ ऐ पांढरी पॅन्ट एक तर सुट्या.
नाही काय करत या.
काय नाही करत, हात पाय टाकते या.
बसली बसली.
बसली का? हं, बरं झालं बसली ते. ऐ, आम्हाला असं कळ चिकन केलंय म्हणून आम्ही इथं आलो या.
केलं नाही, करायचंय.
करायचंय.
केलं आणायला.
म्हणजे अजून घेऊन येणार आहे.
घेऊन येणार आहे.
अरे ती मला सकाळी 9 वाजताच सांगितलंय चिकन आणा गेलाय.
मला पण फोन आला होता, मम्मी म्हणली
आ? 1 वाजली तरी तुम्ही
हा, मम्मीला
की चिकन आणाय गेलाय.
लका, 1 वाजले तरी लका तुम्ही चिकनचा काय तपास नाही.
सांगितलेलं.
कधी सांगितलं चिकन आणाय गेलाय?
आ?
कधी आपल्याला सांगितलं? सकाळी पार चिकन आणाय गेलाय म्हणून.
सकाळी.
अजून आलं नाही तर चिकन घ्यायला.
अरे त्याच्या मायला तुमचा.
अयो,
खा, तुला वडापाव आणल्या तर खा.
खा.
घे वडापाव खा म्हणला.
खात खातच आलाय.
<laughs> शिल्लक राहिलेला आणलं त्यांनी. नाही नाही, 4 घेतलं होतं मी, एक खाल्ला, त्याला एक आणि तुम्हा दोघांना एक एक आणलाय.
शिल्लक राहिलेला आणलाय. पाणी
पाणी नको, पिलोय मी. पिलो घेतलीच का गाडीतले आणले काय बाटली?
गाडीतले आणले होते.
नाही बाय. बरं आहे का ताय?
बरे घ्या. झोपा चांगली.
हा आका वर गेले सासूबाई आणि तू एकटीच आहे का मग?
सांगलीला. हा, आम्ही दोघं.
होय, बर,
रात्री आलोय तर तिकडे त्याच्या शेंगा काढतात.
होय, ठीक आहे. तर मित्रांनो आता सुट्टी कधी करते माहीत नाही. माझ्याकडे फक्त 1 तास आहे इथं थांबायला, त्यात पण मला काम करायचंय. झालं तर जेवण करून जाणार, नाही तर आता सुट्टीच्या मनावरती. सुट्टी पटकन केलं तर जेवण मी, नाही तर मला इथं जायचंय कार्यक्रमाला.
नाही, माघारी येणार का कधी?
माघारी 5 वाजता. मग 5 वाजता येऊन गाडी घेऊन जातो मग मी.
बा त्यांना फोन करा.
आताच केलता, येतो म्हणला. आता जे आपण गेम घेणार आहोत मित्रांनो, म्हणजे ती कसं आहे माहिती आहे तुम्हाला, एक गेट टुगेदर, मला सकाळी सांगितल्याप्रमाणे गेट टुगेदर ठेवलं आहे. जवळजवळ 40-45 40-45 वर्षाचे सगळेजण आहेत आणि त्यांचा फनी गेम घ्यायचा आहे. तर मी एक चिठ्ठ्यांचा खेळ लिहितोय. अशा चिठ्ठ्या तयार केल्यात, 20 चिठ्ठ्या. त्यामध्ये मी फनी प्रश्न लिहिणार आहेत आणि ते त्यांना करायला लावणार आहे. तर हा खेळ व्हिडिओ पण छान होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी आता याच्यामध्ये नाही दाखवत की काय लिहितोय ती, तर आता मी चिठ्ठ्या तयार करतो.
रट्ट बसतो होता. आता रट्ट कसं बसतं ते तुम्ही ऐकून घ्या. ए नार्या, अरे बाई कसली असते आ रुपाची पानं, नजरेचा माना, तिरेचा माना. आ तिला वाड्यात घेऊन चल पहिल्यांदा. आ अरे तू ताया, अरे तुला काय आत आलंय का? अरे डायरेक्ट बाय दिसते की गापटीनं कसा जातो पुढं? बघती का तर डायरेक्ट खेचतच दिसाय ती माझी ही माझी. असं मला वाटतं तुमच्यापैकी कोणतरी होत. अमोल माने होते काय की सचिन माने, अमोल दिसते कुठे? कुठे कुठे? हात वर करा जरा.
लय मेकअप करून जाऊ नका, नवऱ्याला फसवले तुम्ही मेकअप करून.
गाणं sound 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 sound.
तर फायनली मित्रांनो, कार्यक्रम संपला आणि आता मी पुन्हा घरी आलो. तर कार्यक्रम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. अगं बाय बाय बाय, कारभारीन थांबली ग.
चला जेवायला.
केलं केलं, चल. जेवलं नाही मी सकाळपासून, काहीच खाल्लं नाही.
चला, गरम करते. जिमी मामा आलो.
काय कुत्री तर सगळ्या घरात सोप्यावर गादीवर घरात आणि किचन मध्ये. कसे ग सुटे झाले ना जेवायला?
ते आता त्यांचं जाळलं आधीपासून.
ते आता सगळीकडे बसली कुत्री, आता कुठं बसाव?
आणि तरी बसा की.
काय त्या कुत्री बसली तिथं
ती मगाशी धरणं इथं झोपली होती.
कुत्रीला उठवायचं आणि
नाही,
इकडं आली.
कुत्रीला उठ
मी आता उठून आली, त्यामुळे ती आली माझ्या मागं.
नाही, कुत्रीला उठवायचं आणि त्या जागा मला बसवायचं. त्या कुत्र्यात आणि माझ्यात फरक आहे मग.
अहो मामा, खाली टाकते ना चटई.
काय त्या लाईट पंखा लावा पहिला.
हा, बाकी लावते की थांबा, तिथं लाईट पंखा आहे, लावा.
हा हा. पांडुरंग भरत वाघमारे. हितच कुत्र बसलं होतं हितच. आता हितच ताट वाढणार आता. सुट्ट्या कसला वास येते जळल्यावानी?
जाळ.
काय काडे पेटवले ना
काय नाही जाळ, काडी पेटवली.
सुटीनं? मटण कसं केलंय मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे बघा, सांगतो हे का.
लय नको टाकू मसाला काही.
आता मसाला सगळं चिकन झाल्यावर ते मसाला वरण टाकते.
ते पण चिकन कमी झालं इथं.
आणि हिला हिला लसूण सोलायचा एवढा कटाळा आहे की हिनं अख्खा लसणाच्या कुड्या टाकल्या त्या ह्याच्या सकट, त्या पाला पाचोळ्या सकट टाकलाय.
टाकू का? अहो मामा,
आता तू वरण मसाला टाकणार खंडीभर, त्याच्यात त्याला मिक्स व्हायला लागणार तासभर. तर आम्ही दाताचं पाणी गिळत बसायचं का ताई?
झाला मिक्स.
झाला का वाढ? चल, खाऊ दे कच्चा मसाला आम्हाला, होऊन झालं. आ
नको नको, बस.
ही बघा, ही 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 ही
ही बघा, ही बघा, लसूण, अख्खा लसूण टाकला हिने अख्खाच.
अहो मामा, ती
अगं पाला तरी काढायचा ताये.
बघितलं का?
बनारसी टाईप आहे अहो ती,
हा बनारस आहे का? आपण तिकडे राहतो का युपीला राहतो का?
त्या टाईपची आहे की अहो.
हा मग तर झालंय चांगलं, पण ताई तू जरा असू दे आता काय.
चांगलं झालंय का सांगा.
आता लोक म्हणते त्याला नाव ठेवण्याशिवाय काय नाही दिलंय तर खा गपचे, पण निघ बारामतीला.
अहो ती बनारसी टाईप आहे, मी बघितली ना रेसिपी.
होय.
मी रडत मग.
नाही नाही, भारी झालंय.
घाम घाम झाला.
काय मी बी माझ्या म्हणलं हे आता लागले रडाय, घाम पुसती. नाही, चेष्टा केली ताई बाई. चला असू द्या मित्रांनो, जसं आहे तसं खाऊन घेतो मी.
चांगलं
सुट्या रस्सा मागाशी कमी होता का? आम्हाला वाढला होता तवा, अचानक कस काय वाढला?
आता वाढला.
वाढला म्हणजे काय, पाणी ओतलं का काय? हा हे काय काय पाणी दिसायला आलंय?
मामा पाहुणा आलाय.
पाहुणा आला की वत पाणी वाढला, पाहुणा की वत पाणी. एक लाईट गेली, सत्यच आहे या.
मला वा.
बास की आता का अंघोळ घालते का रश्यानं?
टाक मिटन काय आता?
टाका मीठ. नाही, मीठ टाकलंय.
तर चला मित्रांनो, फायनली जेवण बिवण झालेलं आहे, कसं बसं केलं. आता मी जातो जिंतीला. जिंतीला बावड्या आलाय वाटतं. बड्डे आहे बावड्याचा आज. तिथे बड्डे वगैरे करून बारामतीला निघूया आपण. सागर, कधी येतोस?
पेपर झाले.
ओके.
पेपर आता उद्यापासून चालू होणार.
चलताय जाऊ. तिथं कधी जायला असं हाकललेलं हाकलायला बघत आहे.
बाई, काय आव.
शंभूराज, चला, आपलं घर नाही, उठा. निवांत पसरून बसलाय पाय.